नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा हा ब्लॉग आपला असणार आहे पनवेल टू माणगाव प्रवास by car. हा आहे पनवेलचा पळस्पे फाटा. सो आम्ही इथूनच आमची जर्नी स्टार्ट करणार आहोत. पनवेल टू माणगाव प्रवास by car approximately two to three आवर्समध्ये complete होतो. हा आहे आपला मुंबई गोवा हायवे. याच रोड थ्रू तुम्हाला अलिबाग, मुरुड जंजिरा, रोहा या ठिकाणी सुद्धा जाता येते. पनवेल टू माणगाव हे अप्रॉक्स हंड्रेड किलोमीटरचे अंतर आहे. तुम्हाला या रोडवर खूप सारे पेट्रोल पंप्स दिसतील. इवन सी एन जीसुद्धा अवेलेबल आहे आता भरपूर ठिकाणी. आता तुम्ही जे लेफ्ट हँड साईडला हॉटेल बघताय, हॉटेल सात बारा, ह्यांचे खूप ठिकाणी ब्रांचेस अवेलेबल आहेत, जसे की कोल्हापूर, नाशिक, कोपरखैराणे. मी अजूनही या हॉटेलला व्हिजिट दिले नाही, बट तुम्ही कोण कधी गेला असाल तर नक्की कमेंट करून त्याचे रिव्ह्यूज आम्हाला सांगा. पळस्पा फाट्यानंतर थोड्याच अंतरावरती तुम्हाला कर्नाळा अभयारण्य बघायला भेटेल. कर्नाळा पक्षी अभयारण्य हे कर्नाळा किल्ल्याच्या आसपासच्या भूभाग पक्ष्यांच्या वैविध्यासाठी प्रसिद्ध आहे. कर्नाळ्याला एका वर्षात सुमारे एकशे पंचवीस ते एकशे पन्नास जातीचे पक्षी आढळतात आणि सुमारे बारा चौरस किलोमीटर परिसरात हे पक्षी अभयारण्य उभारले आहे. इथे तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये गेलात तरी तुम्हाला पाच पन्नास निरनिराळे पक्षी बघायला मिळतात. हा आहे आपला खारपाडा ब्रिज. आत्ताच्या पावसात खूपच रस्त्यांची बिकट अवस्था झाली आहे. तुम्ही पाहू शकता ब्रिजवरती सुद्धा खूप खड्डे आहेत. आम्हाला कळतच नव्हतं खड्ड्यात रस्ते आहे की रस्त्यावर खड्डे आहेत. माहीत नाही सरकारला अजून किती वेळ लागणार आहे मुंबई महामार्ग ठीक करायला. यावर्षी तर कोकणवासियांना गणेशोत्सवात खूप त्रास सहन करायला लागणार आहे. प्रचंड प्रमाणात खड्डे आहेत इथे. आता आपण पोहोचणार आहोत पेणला. पेण मार्गे तुम्ही अलिबाग, मुरुड जंजिरा, काशीद बीच ह्या ठिकाणी सुद्धा जाऊ शकता.
आता आपल्याला लागणार आहे वडखळ बीच. वडखळ बीचच्याच बाजूला जे एस डब्ल्यू ही मोठी स्टील कंपनी आहे. जे एस डब्ल्यू ही भारतातील खाजगी क्षेत्रातील सर्वात दुसरी मोठी स्टील कंपनी आहे. आता तुम्हाला गडप, कसू, तळेखोर हे सगळे गावं लागणार आहेत. आता आपण आलो आहोत नागोठण्याला. नागोठणे हे रोहा तालुक्यातील एक गाव आहे. इथूनच पुढे गेल्यानंतर तुम्हाला तिथे वाकणफाटा लागतो. तिथे चहा आणि नाश्त्यासाठी उत्तम सोय आहे. तुम्ही बघू शकता इथे छोटे छोटे शॉप्स आहेत. समोरच तुम्ही जो बोर्ड बघत आहात त्या मार्गे थ्रू तुम्ही पाली, खोपोली किंवा पुणे एक्सप्रेसवे मार्गावर जाऊ शकता. आम्ही कधीही वाकण फाट्यावरती उतरल्यानंतर पराग स्नॅक्स कॉर्नर ह्यांच्याकडे खायला जातो. ह्यांच्याकडे गरमागरम आणि टेस्टी भजी भेटतात. मला तरी ह्यांच्याकडे बटाटा भजी खूप आवडतात. मी नेहमी गेल्यावरती तेच ऑर्डर करते. तुम्ही बघू शकता हा त्यांचा मेनू कार्ड आहे. एवढे स्नॅक्स तुम्हाला इथे उपलब्ध होतील. सो आम्ही मिसळपाव आणि बटाटा भजी ऑर्डर केली. नाश्ता करून आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. समोर एक शुभम हॉटेल म्हणून आहे, तिथेही तुम्हाला उत्तम प्रतीचे स्नॅक्स भेटतील. सो कधी इथे आलात तर नक्कीच या प्लेसला व्हिजिट द्या आणि अशा छान पावसात गरमागरम भजीचा आस्वाद घ्या. वाकण फाट्यावरून थोडेसे पुढे गेल्यानंतर तुम्हाला लागते सुकळी खिंड. सुकळी खिंड हे अपघातासाठी धोकादायक खिंड म्हणूनही ओळखले जाते. या वर्षीच्या सुरुवातीच्याच पावसाळ्यात सुकळी खिंड इथे दरड कोसळण्याची घटना घडली होती. आता आपण पोहोचलो आहोत खांब या गावामध्ये. खांब नंतर आपल्याला लागते पुई हे गाव.
आता आपण आलो आहोत कोलाड गावात. कोलाड गाव हे रायगड जिल्ह्यातील कुंडलिका नदीच्या बाजूला आहे आणि हे गाव रिव्हर राफ्टिंगसाठी खूप फेमस आहे. कोलाड गावातून सुद्धा आपल्याला रोहा, अलिबाग, मुरुड या ठिकाणी जाता येते. कोलाड ते इंदापूर हा रोड खूप छान आहे. इथे तुम्हाला खड्डे बघायला नाही भेटणार. आता आपण आलो आहोत इंदापूर गावामध्ये. माझ्या लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघू शकता इंदापूर बसस्थानक. इंदापूर मार्गे तुम्हाला तळा, मांदाड, आगरदांडा ह्या प्लेसेसवर जाता येते. इंदापूरवरून माणगाव हे डिस्टन्स अगदी दहा ते पंधरा मिनिटाचे आहे. फायनली आपण पोहोचलो आहोत माणगावमध्ये. माझ्या लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघू शकता माणगाव रेल्वे स्थानक. समोर तुम्ही बघू शकता बिकानेर स्वीट्स कॉर्नर, त्याच्याच बाजूला माणगाव बसस्थानक आहे. फायनली आम्ही घरी पोहोचलो आहोत. नेहमीप्रमाणे स्टेला आमची वाट बघत होती. हा आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच लाईक, कमेंट अँड शेअर करून सांगा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. Thank you.